श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्रातील अध्याय 14 आणि 18 या अध्यायांना एवढं महत्त्व का दिलं जातं आणि या अध्यायाच्या पठणाने आपल्या आयुष्यामध्ये म्हणा किंवा घरामध्ये म्हणा कुठल्या कुठल्या प्रकारचे चमत्कारिक बदल होतात हे तुम्हाला माहिती आहे का? नाही तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे. बघा, गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे हे तुम्हाला माहिती आहे का? कारण हा अध्याय म्हणजे संकटहरण करणारा अध्याय आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला ना लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंग असो, कितीही अडचणी असो, त्या कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतीच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे काय होतं माहिती आहे का? आपल्याला आकस्मिक संकट जे आपल्यावर येते कधी अचानक, त्या संकटापासून आपली मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवना शासन या नावाने सुद्धा ओळखला जातो. यात काय आहे, श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचं चित्रण आहे. या अध्यायाच्या पठणाने आपल्या जीवनातील संकटांचा पूर्णतः नाश होतो आणि आपल्याला काय होते, मनशांती लाभते, मानसिक स्वास्थ्यसुद्धा लाभते, समाधान लाभते आणि आध्यात्मिकरित्या आपली प्रगतीसुद्धा खूप छान होते. तर बघा, अशाच प्रकारे अध्याय 18 याला सुद्धा वेगळेच त्याचे महत्त्व आहे. तर अध्याय 18 याचं महत्त्व काय आहे, तर हा आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावर कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, जशा प्रकारे कर्ज असो, आपल्या घरातील व्यक्तींना नोकरी लाभत नाही किंवा घरात आपल्या लक्ष्मीची कृपा नसते, सतत कटकटी असतात आणि कुठल्याही प्रकारे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते पण ती टिकत नाही आणि घरामध्ये अत्यंत दारिद्र्य अशी परिस्थिती आहे. तर अशा प्रकारे ह्या अध्यायाच्या पठणाने सुद्धा ह्या सर्व व्याधी नाहीशा होतात. हा अध्याय मुख्यतः गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वती महाराजांचे चरित्र सांगतो. आणि या अध्यायाच्या म्हणजेच 18व्या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती आणि लक्ष्मीची आपल्या घरात प्राप्ती होते. कर्जातून आपल्याला मुक्तता मिळून आपल्या घरामध्ये कुठल्याही व्यवहार असो, व्यापार असो, त्यातनं आपली वृद्धी होते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्याससुद्धा आपल्याला भरपूर मदत होते. तर बघा, अशा प्रकारे अध्याय 14च्या वाचनाने आपल्या आयुष्यामध्ये कितीही मोठे संकट असो, जर तुम्ही अध्याय 14 याचे नित्य पठण करत असाल, दररोज एक अध्याय 14 हा वाचत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट येणार नाही, संकट नाहीसे होतील. कितीही मोठ्या अडचणी असू द्या, या अध्यायाच्या पठणाने ते दूर होतील. आणि अशाच प्रकारे अध्याय 18 याच्या नित्यपठणाने तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या पैशाची गरज किंवा तुमच्या घरी दारिद्र्य असेल किंवा कुठल्याही प्रकारची पैशाशी रिलेटेड जी समस्या असेल, व्यापार असेल, कर्जमुक्ती असेल, कर्ज असेल, त्या सर्व ह्या 18 अध्यायाच्या पठणाने दूर होतील. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओ संबंधित तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. श्री स्वामी समर्थ.